तर मित्रांनो, आपल्या बिराड या वेबसिरीजच्या सेटवरती आता आपण दिवाळी साजरी करत आहोत. सॉरी सॉरी सॉरी, आपल्या बिराड वेबसिरीजच्या सेटवरती आता आपण धुलीवंदन आणि रंगपंचमी साजरी करत आहोत.
देवा श्री गणेश.
ए शितले, होळीचं गाणं म्हण.
हे वेगळंच असतं. बरं, ती जाऊ द्या मित्रांनो. तर आमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय, काय घडणार आहे आणि काय घडत राहणार आहे, तर हे आपलं पाहण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेण्यासाठी आणि एक अनोख्या प्रेमाची यात्रा करण्यासाठी मित्रांनो, आपल्या Red Diamond Motion Picture या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आमच्या मित्रांच्यात आहे ना थोडं प्रेमाची नाती फुलतायत आणि त्या नात्यांमध्ये काटा लय वळवळ करतोय. या एपिसोडमध्ये तुम्हाला समजेल की त्या काट्याचा आम्ही कसा काटा काढला. तर हा एपिसोड पाहायला विसरू नका.
एपिसोड मध्ये छान अशा गमती जमती पण होत्या, तर नक्की पहा.
आणि अशीच धमाल मस्ती पाहण्यासाठी पाहत राहा बिराड.
आणि चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.
आपल्या या चॅनलला तुम्ही असाच सपोर्ट केला आहे, असाच पुढे सपोर्ट करत राहा. धन्यवाद.
सर्वांना happy Holi.
Happy Holi.